नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश आणि स्मॉल कॅपिटल बिग प्रॉफिटच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मनी मॅनेजमेंटबद्दल बघितलं आहे. जर तुम्ही बघितला तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, कारण हा दुसरा व्हिडिओ आहे आणि ज्याविषयी आपण रिस्क रिवॉर्ड रेशिओ याविषयी सविस्तर बोलणार आहोत. तर मित्रांनो, Trading करत असताना मनी मॅनेजमेंट नंतर रिस्क रिवॉर्ड रेशिओ जर तुम्ही फॉलो केला नाही तर शक्यतो तुम्हाला नक्कीच Trading करत असताना लॉसेस होणार. आणि जर तुम्हाला लॉसेस थांबवायचे असतील आणि तुम्हाला प्रॉफिट करायचं असेल, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी तुम्हाला करून दाखवायचं असेल तर आज मित्रांनो जे मी तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही पाळायला सुरुवात करा. बघा मित्रांनो, Trading करत असताना रिस्क रिवॉर्ड रेशिओ तुम्हाला फॉलो करावंच लागेल. आता बघा, रिस्क रिवॉर्ड म्हणजे काय, तर ज्या वेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट करता आणि ट्रेड घेतल्यानंतर बघा तुम्ही काय करता माहितीये का, की ट्रेड घेतल्यानंतर कुठेही तुमची पोझिशन क्लोज करतात आणि कुठेही प्रॉफिट बुक करतात. अशाने काय होतं की तुमचा जो रेशिओ आहे विनिंग रेट आणि लूज रेट हे दोन्ही रेटमध्ये काफी तफावत येते. आणि तफावत आल्यानंतर काय होतं की मंथ एंड किंवा दिवसाची एंडिंग किंवा वर्षाच्या एंडिंगला तुम्ही लॉसेस मध्येच निघणार. आणि जर का तुम्हाला प्रॉफिट करायचं असेल तर रिस्क रिवॉर्ड रेशिओ तुम्हाला फॉलो करावाच लागेल. आता रिस्क रिवॉर्ड फॉलो कसा करणार बघा, एखाद्या ठिकाणी सपोर्ट असो, रेसिस्टन्स असो किंवा एखादी ट्रेंड लाईन असो, एखादा EMA चा सपोर्ट असो, अशा ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही एखादा ट्रेड एक्झिक्यूट करता त्यावेळेस तुम्हाला एक ठराविक स्टॉप लॉस तुमच्या मनामध्ये ठेवावा लागेल. जसं की एखादा ट्रेड तुम्ही एक्झिक्यूट केला तर तुम्ही जर 10 रुपयाचा स्टॉप लॉस घेत आहात आणि 1:2 म्हणजे 10 रुपयाचा तोटा आणि 10 रुपयाचं प्रॉफिट हे झालं 1:2, 10 रुपयाचा लॉस आणि 20 रुपयाचं प्रॉफिट हे झालं 1:2 आणि 10 रुपयाचा लॉस आणि 30 रुपयाचं प्रॉफिट हे झालं 1:3. जर तुम्ही जेवढ्या जास्तीचं रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करशाल तेवढं तुमचं प्रॉफिटमध्ये येण्याची शक्यता जास्त आहे. आता बघा, जर एखादा ट्रेड तुमचा 1:3 जर तुम्ही प्लॅन केला आणि त्या ट्रेडमध्ये जर तुम्हाला प्रॉफिट झालं, बघा जर तुम्हाला एखाद्या ट्रेडमध्ये 30 रुपयाचं प्रॉफिट झालं तर अजून ज्या वेळेस तुम्ही दोन ट्रेड घेशाल, दोन ट्रेड तुमच्या हातामध्ये असतात SL देण्यासाठी. पण जर का तुम्ही रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करत नसाल आणि बघा 10 रुपयाचा SL जर तुम्ही घेत नसाल, बघा मी SL ची जी गोष्ट करते 10 रुपये SL म्हणजे तुम्ही काही ठेवू शकता, 10 रुपये ठेवा, 20 रुपये ठेवा, पण 20 रुपयापेक्षा जास्त तुम्ही SL देऊ नका. कारण काय होतं, जेवढा जास्त मोठा तुम्ही SL देशाल तेवढा जास्त पॉईंटचं तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन करावा लागेल आणि जेवढं तुम्ही तुमचं कॅपिटल लूज करशाल तेवढं बरं. जेवढी जास्त तुमचं कॅपिटल तुमच्या हातामध्ये असेल तेवढं जास्त ट्रेड करण्याची संधी तुम्हाला मार्केट पुन्हा एकदा उपलब्ध करून देत असतं. तर मित्रांनो, जर हे तुम्ही करत असाल आणि Trading जर्नल जर तुम्ही मेंटेन करत असाल तर नक्कीच भविष्यामध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये निघशाल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.